News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पंधरा लाखांच्या कर्ज प्रकरणात ॲडव्होकेट सचिन घावटे यांचा परखड युक्तिवाद, आरोपी निर्दोष मुक्त, बँकेचा दावा फेटाळला. एच डी एफ सी बँकेकडून घेतलेल्या पंधरा लाख रुपयांच्या कर्ज प्रकरणात न्यायालयाने ॲडव्होकेट सचिन घावटे यांच्या प्रभावी युक्तिवादावर आधार घेत आरोपी नरेंद्र राफायल खरात यांना निर्दोष मुक्त केले. बँकेने ई मॅन्डेट बाउन्स प्रकरणात निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट आणि पेमेंट अँड सेटलमेंट ॲक्टच्या अंतर्गत खटला दाखल केला होता. मात्र घावटे यांच्या परखड युक्तिवादाने बँकेचा दावा टिकू शकला नाही. ॲडव्होकेट घावटे यांनी न्यायालयासमोर साक्षीदारांच्या उलट तपासणीदरम्यान स्पष्ट केले की बँकेने केलेला दावा कायदेशीर आधारावर सिद्ध होत नाही. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रातून आणि तांत्रिक मुद्द्यांवरून न्यायालयाने बँकेच्या दाव्याला फेटाळून लावले. घावटे यांच्या युक्तिवादाने खटल्याला पूर्णपणे वेगळे वळण दिले आणि त्यांनी आरोपींची बाजू यशस्वीपणे मांडली. न्यायालयाने ॲडव्होकेट सचिन घावटे यांचा युक्तिवाद पूर्णपणे ग्राह्य धरला, ज्यामुळे आरोपी खरात यांना निर्दोष मुक्त करण्यात आले. या प्रकरणात ॲडव्होकेट घावटे यांना ॲडव्होकेट कृष्णा शेंडगे यांचेही सहाय्य लाभले. या निकालाकडे ॲडव्होकेट सचिन घावटे यांच्या कायदेशीर कौशल्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले. त्यांच्या परखड युक्तिवादाने बँकेचा दावा फोल ठरवला आणि आरोपीला न्याय मिळवून दिला. हा निकाल त्यांच्या प्रभावी कामगिरीचे उत्तम उदाहरण आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.